नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. सध्या भारत विरुद्ध इंग्लंड मालिका चर्चेत आहे. पाच सामन्यांच्या टी ट्वेंटी मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा करण्यात आली आहे, ज्याचे नेतृत्व पुन्हा सूर्यकुमार यादवकडे सोपवण्यात आले आहे. इंग्लंडने आधीच संघ जाहीर केला होता. मालिकेतील पहिला सामना जानेवारी बावीस रोजी कोलकात्यातील ऐतिहासिक ईडन गार्डन्स मैदानावर खेळवला जाईल. भारतीय संघात बहुतेक युवा खेळाडूंना संधी देण्यात आली आहे. या मालिकेत टी ट्वेंटी आणि वनडे अशा दोन मालिका होणार आहे. मात्र बीसीसीआयने सध्या फक्त पाच टी ट्वेंटी सामन्यांसाठीच संघ जाहीर केला आहे. निवड करण्यात आलेल्या या पंधरा सदस्यीय संघात सहा फलंदाज, सात गोलंदाज आणि दोन अष्टपैलू खेळाडूंचा समावेश आहे. महत्त्वाचे म्हणजे मोहम्मद शमीने या मालिकेत पुनरागमन केले आहे, तर यशस्वी जयस्वाल आणि ऋषभ पंत सारख्या टी ट्वेंटी स्पेशालिस्ट फलंदाजांना या संघातून वगळण्यात आले आहे. मित्रांनो, संपूर्ण संघ पाहण्या अगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर टी ट्वेंटी मालिकेसाठी असा असेल संपूर्ण भारतीय संघ: सूर्यकुमार यादव कर्णधार, संजू सॅमसन, यशस्वी जयस्वाल, तिलक वर्मा, नितीश रेड्डी, मोहम्मद शमी, अर्शदीप सिंग, हर्षित राणा, ध्रुव जुरेल, रिंकू सिंग, हार्दिक पंड्या, अक्षर पटेल, उपकर्णधार रवी बिश्नोई, वरुण चक्रवर्ती आणि वॉशिंग्टन सुंदर. तर असा असणार आहे भारतीय संघ. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.